नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. R N I कार्यालयाकडून पत्रकारांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्नावर पाचोरा पत्रकाराकडून तीव्र निषेध करण्यात आला. पाचोरा Register of News Papers for India कार्यालयाने देशभरातील नव्याण्णव हजार एकशे त्र्याहत्तर स्थानिक नोंदणीकृत वृत्तपत्रे आणि नियतकालिकांना निष्क्रिय श्रेणीत टाकले. या निर्णयामुळे लघु आणि स्थानिक वृत्तपत्रे गंभीर अडचणीत आले, ज्यामुळे पत्रकारिता क्षेत्रात चिंता व्यक्त करण्यात येत आहे. पाचोरा तात्कालीन अ, सर्व प्रसार माध्यमाचे प्रतिनिधी व पत्रकारांनी आरएनआयच्या या निर्णयावर तीव्र नाराजी नाराजी व्यक्त केली. पत्रकारांच्या मते हा निर्णय त्यांच्या आवाजाला गळा दाबण्याचा एक प्रयत्न आहे. केंद्रीय माहिती मंत्रालयाने तात्काळ या निर्णयावर पुनर्विचार करण्याची मागणी करण्यात आली. पत्रकारांनी या त्याच्या प्रमाणपत्र संबंधीच्या दुरुस्तीचे पुरावे सादर करून त्यांना न्याय मिळत नाही. आरएनआयच्या या निर्णयामुळे स्थानिक माध्यम संस्थांना धोका निर्माण झाला आहे. विशेषतः ग्रामीण भागात कार्यरत दैनिक, साप्ताहिक, पाक्षिक आणि मासिक संकटात सापडले आहेत. पत्रकारांच्या चार्टनुसार अत्या- त्यांनी R N I कार्यालयाकडे खालील मागण्या केल्या आहेत. वृत्तपत्र नोंदणी जाचक अटी कमी करणे, प्रमाणपत्र दुरुस्ती प्रकरणी सात दिवसामध्ये निकाली काढणे, केंद्र शासन व राज्य शासनद्वारे प्रत्येक राज्यात प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकारासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापित करणे, पत्रकारांना स्वतंत्र I D card देणे, दहा वर्षे नियमित चालेल साप्ताहिक वृत्तपत्रे शासकीय यादीत समाविष्ट करणे, केंद्र शासनाने इलेक्ट्रॉनिक मीडिया संदर्भात धोरण स्थापन करणे, अठ्ठावन्न वर्ष वयोमानाने सेवा देणाऱ्या व पत्रकारांना पेन्शन सुरू करणे. पत्रकार संघटना अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघासह देशभरातील पत्रकारांच्या एकत्रित प्रयत्नात असणारा आहेत. स्थानिक पत्रकारांच्या अस्तित्वाच्या रक्षणासाठी आणि पत्रकाराच्या स्वातंत्र्याच्या हक्कासाठी आधारित आंदोलन सुरू करण्यास तयार आहेत. पत्रकार संघटनेच्या वतीने निवेदन भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र नरेंद्र मोदी, केंद्रीय माहिती मंत्री निर्मला सीतारामन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ईमेलद्वारे पाठवण्यात आले. पत्रकाराच्या हिनवणे आणि त्यांच्या हक्काचे उल्लंघन सहन करणार करणार नाही, अशी चेतावणी पत्रकार संघटनेने दिली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.